आंतरराष्ट्रीय कराटे चॅम्पियनशिपमध्ये नांदेडच्या विद्यार्थ्यांचे मोठे यश. कराटे स्पर्धेत मिळवले गोल्ड, सिल्वर आणि कांस्य पदक. आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेत Nanded जिल्ह्याने मोठे यश संपादन केले असून चार पदके जिल्ह्याला प्रदान झाले आहेत. हैदराबाद येथे या कराटे स्पर्धा पार पडल्या. ओकिनावा कराटे असोसिएशनतर्फे कराटे स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. यात नेपाळ, चीन, भूटान, पाकिस्तान देशातील स्पर्धक सहभागी झाले होते. तसेच इतर राज्यातील व महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील कराटे स्पर्धकांचा समावेश होता.
माझं नाव प्रशांत वावधाने. मी मागच्या चाळीस वर्षापासून कराटे फील्डमध्ये आहे. कराटेचे क्लासेस घेतो, मुलांना सेल्फ डिफेन्स वगैरे शिकवतो. नुकतंच हैदराबादमध्ये सरूरनगर इंडोर स्टेडियममध्ये आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धा पार पडल्या. त्याच्यामध्ये आपल्या क्लासमधले चार विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलेलं आहे. त्याच्यामध्ये कुमारी आदिती वावधाने काता gold medal, kumite gold medal, Kumari Kanika bronze medal आणि सिल्वर मेडल, त्याच्यानंतर Kushagra Kumar Gaur bronze medal, silver medal, त्याच्यानंतर Sontakke Suyash bronze medal, gold med silver medal अशा पद्धतीचे पदकं त्यांनी पटकावलेले आहेत. आणि या स्पर्धेसाठी जवळपास आठ सात आठशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. याच्यामध्ये नेपाळ, बांगलादेश, भूतान या बाहेरच्या देशांनीसुद्धा सहभाग नोंदवला होता. आणि मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, त्याच्यानंतर बिहार, नंतर नागपूर, चंद्रपूर, नाशिक, Nanded, लातूर आणि लोकल आंध्र प्रदेश, विजयवाडा इथून विद्यार्थ्यांच्या टीम्स आलेल्या होत्या. आणि खूप चांगल्या प्रकारचं हे कॉम्पिटिशन झालं आहे. याच्यामध्ये अगदी उत्साह उत्स्फूर्तपणाने विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि एक उत्साहमय वातावरण होतं. विद्यार्थ्यांमध्ये एक नवीन प्रकारचा जोश होता. त्यांना असं वाटत होतं की आपल्या मेहनतीचा इथं चीज होणार आहे, काहीतरी आपल्याला फळ मिळणार आहे. या पद्धतीने अगदी जोमाने आणि जोशने त्यांनी या स्पर्धेमध्ये प्रदर्शन दाखवलेलं आहे आणि खूप चांगल्या प्रतीचं त्यांनी या स्पर्धेमध्ये यश संपादन केलेलं आहे. तर माझं असं प्रत्येक आजच्या तरुण पिढीला, मुलामुलींना असं म्हणणं आहे की त्यांनी वे निव्वळ मोबाईलमध्ये किंवा केबलमध्ये, टी व्हीमध्ये वगैरे टाईमपास करण्यापेक्षा मर्दानी खेळ किंवा आत्मसुरक्षेचे खेळ हे खेळले पाहिजे, आवर्जून खेळले पाहिजे. एक तर त्याच्यामध्ये आपलं फिटनेस पण होतं आणि त्याच्यानंतर आत्मसुरक्षेची एवढी चांगली महत्त्वाची कला त्यांना अवगत होते आणि विशेष म्हणजे आरोग्य चांगलं राहतं. तर त्यामुळं आज प्रत्येकाने मुलामुलींनी हे क्लासेस आवर्जून केले पाहिजे. आणि माझी आजच्या सर्व पालकांना एक कळकळीची आणि नम्र विनंती आहे की मुलांना मोबाईलपासून आणि टी व्हीपासून किंवा वेगवेगळ्या व्यसनांपासून जर दूर ठेवायचं असेल तर त्यांना मार्शल आर्टसारखे खेळ किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे खेळ, मैदानी खेळ आहेत, तर अशा खेळांमध्ये मुलांना आवर्जून त्यांनी क्लाससाठी क्लासमध्ये घालावं, जेणेकरून त्यांचा सर्वांगीण आणि मानसिक उत्तम विकास होईल.